जय लहुजी. मी सुधाकर भाऊ पाटोळे, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र कोर कमिटी अध्यक्ष. संपूर्ण जिल्ह्यातल्या मातंग समाजाच्या लोकांना आणि माझ्या बंधू भगिनींना विनंती आहे की उद्या 1/2025 पुणे येथे मातंग समाजाचं पहिलं राष्ट्रीय अधिवेशन होत आहे. तिथं संपूर्ण समाजाला कळकळीची विनंती आहे की आपण त्या ठिकाणी येऊन सन्माननीय मातंग समाजाचे उदर समाज सन्माननीय विष्णुभाऊ कसबे साहेबांना ताकद देण्यासाठी आणि ह्या अधिवेशनाच्या निमित्तानं त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले तुमचे आमचे नेते, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संपूर्ण टीमच्या उपस्थितीत होत असलेला हा सोहळा एवढेच नव्हे तर राज्यातले अनेक आमदार, राज्यातले अनेक खासदार आणि केंद्रीय मंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मातंग समाजाचं अस्तित्वाची लढाई आपण उद्या लढणार आहोत. त्यासाठी राज्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व मातंग समाजासाठी उपस्थित राहावं आणि समाजाला त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या पदरामध्ये काहीतरी पाडून घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी आपली ताकद दाखवावी, एवढीच मी संपूर्ण समाजाला विनंती करतो.
नमस्कार, मी खंडू बनसोडे, लहुजी शक्ती सेना पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष. उद्या दिनांक 1/3/2025 लहुजी शक्ती सेना महाराष्ट्र राज्य विथ मातंग समाजाचं महाअधिवेशन दसभुजा गणपती मैदान, सहकारनगर, पुणे येथे आयोजित केलेलं आहे. तर सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व समाज बांधव, विविध संघटना, नेतेगण, पुढारी या पुण्याच्या दिशेनं रवाना व्हायचं आहे आणि हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येनं तिथं उपस्थित राहायचं आहे. आज या ठिकाणी लहुजी शक्ती सेना सर्वच टीम आणि मातंग समाजाला मी आवाहन करतो की उद्या हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येनं तिथं उपस्थित राहून अधिवेशनाची शोभा वाढवावी आणि मातंग समाजाच्या पदरात काय तर पडणार आहे, जे लहुजी शक्ती सेनेच्या विविध प्रकारच्या मागण्या असतील, अण्णाभाऊ साठेचा भारतरत्न पुरस्कार असेल, लहुजीचं स्मारक असेल, लहुजीला भारतरत्न पुरस्कार असेल, तर अशा विविध मागण्या एकंदरीत पूर्ण होतील अशी शंका बाळगतो आणि तिथं सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे अशी विनंती करतो, आवाहन करतो. क्रांतिकारी जय लहुजी.
नमस्कार, मी नितीन साठे, लहुजी ब्रिगेड बहुउद्देशीय सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष. सोलापूर जिल्हा व महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यातील मांग या समाजाच्या 12 पोटजाती अशा टोटल 14 सर्व पोटजातींनी एकत्र येऊन मातंग समाजाचं महाअधिवेशन हे जे पुण्यामध्ये उद्या 1 मार्च 2025 रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे, त्यासाठी मांग समाजाच्या प्रत्येक घटकाने त्या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या समाजाचे हात बळकट करण्यासाठी आपली उपस्थिती दर्शवावी.